राज्य साखर संघाचे अध्यक्ष माननीय पांडुरंगजी पाटील, जिल्ह्यातले सर्व माझे सहकारी आमदार माननीय शिवाजीराव कर्डिले, माननीय मोनिकाताई राजळे, विक्रमजी पाचपुते, विठ्ठलराव लंघे, अमोलजी खताळ, आशुतोषजी काळे, इतर सर्व उपस्थित मान्यवर, आदरणीय आपले नेते माझ- माजी आमदार अण्णासाहेब मस्के पाटील, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, आपल्या कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील, माननीय पारनेरचे आमदार काशीनाथराव दाते सर, सर्व उपस्थित व्यासपीठावर मान्यवर पदाधिकारी आणि जमलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि उपस्थित तरुण मित्रांनो, आज आपल्या कारखान्याच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ आणि आदरणीय पद्मश्री.